मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivational market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असे मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे आणि आपण दर दिवशी या मार्केटचे काय भाव जातात ते आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे मित्रांनो. तर म- आपण या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त अ, मित्रांनो लाईक करत चला. आपण बघू शकता आजच्या अ, मंडीचे जी आवक आहे आपण बघू शकता, कालपेक्षा आज आवक जरा कमी आहे मंडीमध्ये, अ, त्यामुळे आज थोडीशी भावात अ, एक पाच ते दहा रुपयांना वाढ आपल्याला जाणवते. अ, मी कॅमेरामॅनला दाखवण्याचा प्रयत्न करेल. अ, पूर्ण बाजार, पूर्ण मार्केट आपण बघत आहे. आता सध्या बघा आत्ताची जी आवक आता वाजलेले बघा अ, चार वाजून पन्नास मिनटं झालेले आहे आणि आजची तारीख तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि सध्या मार्केटची अ, काय स्थिती आपण बघू शकतात. अ, मी कॅमेरामॅन सांगेल वरच्या साईडला पण अ, दाखवायचं आहे. तर मित्रांनो बोलू या भावाबद्दल. आज शिमला शिमला काही आज जास्त मार्केटमध्ये दिसली नाही. अ, एक दोन ठिकाणी माल आलेलं होतं, कारण शिमलाचे भरपूर माल खराब झालेले आहे. तर शिमलाचे जे भाव मित्रांनो दहा रुपयापर्यंत शिमला गेलेली आहे आज. त्यानंतर अ, पिकाडोर म- मित्रांनो चांगली क्वालिटीची पिकाडोर पंधरा रुपयापर्यंत, मध्यम दहा ते पंधरा रुपये पिकाडोर मिरची गेलेली आहे. त्यानंतर अ, बळीराम मिरची मित्रांनो, बळीरामचे पण भाव आज पंधरा ते वीस रुपये बळीराम मिरची राहिलेली आहे. आणि ज्वेलरीचे थोडेसे भावात आज वाढ दिसली, एक पंचवीस रुपयापासून तर पस्तीस रुपयापर्यंत ज्वेलरी मिरची गेलेली आहे. हां, आणि त्यानंतर अ, मित्रांनो वाल वालचे जे भाव आहे ते आठ ते दहा रुपयापर्यंत वाल अ, गेलेले आहे. आणि पोपटवाल मित्रांनो एकवीस ते पंचवीस रुपयापर्यंत पोपटवाल गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो गोबी, गोबीचे आज पंधरा रुपयापर्यंत अ, मार्केटमध्ये घेण्यात येते. त्यानंतर अ, गवार मित्रांनो वीस ते बावीस रुपयापर्यंत अ, गवार. मित्रांनो आजचा आपण आवक बघू शकता, अ, कालपेक्षा काल पोळा सण होता तरी आवक जास्त होती, आज एवढी आवक नाही आहे. तर मित्रांनो आत्ता जे अ, चार वाजून पन्नास मिनिटाचे जे भाव आता चालू आहे, अ, शार्पन जी फोर तलवार जी बारीक मिरची महत्त्वाची मिरची असते आपली, त्याचे सध्याचे जे भाव चालू आहे मित्रांनो अडतीस रुपयापासून चाळीस रुपयापर्यंत बाजार उघडलेले आहे. अडतीस ते चाळीस रुपये चा थोडेसे अगोदर कमी होते भाव, एक, अ, समजा एक बत्तीस रुपयापासून पस्तीस रुपयापर्यंत व्यापारी, अम, शे-, व्यापारी मागत होते, परंतु शेतकरी माल देत नव्हते. सध्या जे बाजार आहे मित्रांनो आता आपण दाखवतो हे चार वाजून पन्नास मिनिटाचे बाजार आहे. अडतीस रुपयापासून चाळीस रुपयापर्यंत, अ, बाजार सध्या सुरू झालेले आहे. तर मित्रांनो आपण बघू शकता आजची आवक पण बघू शकता. आपल्याला आम्ही, अ, पूर्ण मार्केटची आज आवक दाखवते बघा, बघू शकता कालपेक्षा थोडीशी आवक कमी आहे. तर सध्या चांगली मिरचीचे सुपर मिरचीचे चार हजार रुपयापर्यंत, अ, भाव सुरू आहे मित्रांनो. तर मित्रांनो एक दोन रुपयात वाढ किंवा घसरण पुन्हा जाणवू शकते, शेवटी मार्केट आहे मित्रांनो. पण आज सध्या तरी वाटत नाही, कारण चार हजार चांगले आज भाव उघडलेले आहे. बरेच दिवसापासून भा-, भावात घसरण होती, आज पस्तीस रुपयापासून चाळीस रुपयापर्यंत बाजार सुरू आहे. अडतीस ते चाळीस रुपये बाजार आपण धरून चालावे मित्रांनो, एक दोन रुपयात वाढ किंवा घसरण पुन्हा जाणू शकते. तर मित्रांनो असेच रोज भाव बघण्याकरता जास्तीत जास्त लाईक करत चला आणि आपल्या मित्र परिवारामध्ये पण शेअर करत चला, जेणेकरून आपण दर दिवशी या मंडीचे भाव दाखवण्याचा प्रयत्न करू. तर उद्या पुन्हा भेटूया मित्रांनो, जसं पण भाव आपण होता तसं आपण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक जरूर करत चला. धन्यवाद मित्रांनो.